नमस्कार, माझे नाव वैभव जयवंत माने, गाव नेरले. हा माझा मखमल बैल आहे. या बैलाला ताप आलेल्याचं निमित्त झालं होतं. त्यानंतर मी येथील घरगुती डॉक्टरांना बोलवलं होतं. त्यांनी ट्रीटमेंट केली, तरीसुद्धा बैलाच्या अंगात हवा तयार झाली होती. त्यानंतर बैल जास्तच फुगला गेला होता. त्यानंतर मी परत 4-5 डॉक्टरांना बोलवलं होतं. त्यांनी सांगितलं होतं बैलाची कंडिशन क्रिटिकल आहे म्हणून. तरीसुद्धा मला Dr.Prakash Pawar Chachegaon यांचा नंबर मिळाला. त्यांच्याशी संपर्क साधून चर्चा केली. त्यानंतर त्यांनी सांगितलं मला त्यांचं कोळे येथे हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन या, आपण त्याला पाहू, कव्हर करू. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा तिथे घेऊन गेल्यानंतर त्यांनी चेक करून बैलाला इंजेक्शन सलाईन देऊन पाठवलं. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आणि.